आईनं मला लय वेळा सांगितले, बाहेरचं काय खात जाऊ नको, म्हणून मी आज आलोय विट्यातली सुप्रसिद्ध असलेली अमर भेळ खायला. विट्यातल्या चौंडेश्वरी मंदिरासमोर असलेल्या खवय्यांच्या लाईनमध्ये पहिलाच स्टॉल अमर भेळचा आहे. गेल्या गेल्या पहिल्यांदा रेड हँड घाऊ नये म्हणून सगळ्यात पहिल्यांदा कोण ओळखीचा आहे का तिथं बघितलं. कन्फर्म करून काय काय मिळतंय बघायला गेलो तर मालक म्हणला, मेनू कार्ड भिताडावर छापलंय. मला तसं लय काय काय खायचं होतं, पण घरी जाऊन नाही जेवल्यावर आई पोटावर लात नरड्यावर पाय ठेवल, म्हणून त्याला फक्त हाफ भेळची ऑर्डर दिली. लगा भेळ करताना लय भारी दिसतोयस म्हणून मालकाला कॅमेऱ्यात घेतला, म्हणून खुश होऊन मालकाने डायरेक्ट हातातच भेळ दिली. आता एवढं दिल्यास तर खाताना शूटिंग पण काढ म्हणलं तर एक पेताड मधनच गेलं. गांगारलेल्या मालकाला अरे भिवू नकोस रे, मी हाय की असं समजून सांगितलं. भेळ खाऊन झाल्यावर हक्काची असलेली फुकाटची मसाला पुरी खायला हात पुढे केला. फुकाटची मसाला पुरी एकच मिळत्या म्हणून सांडायची रिस्क न घेता अक्कीच्या अक्की तोंडात घातली आणि ऐट मारली. भेळचा मालक आपल्या लय ओळखीचा आहे, त्यामुळे त्यानं 30 रुपयाची फुल भेळ मला 20 रुपयाला हाफ दिली. म्हणूनच सांगतोय, अमर भेळवरचं सगळंच मेनू एकदम टेस्टी असतात. विट्यात आला तर पहिल्यांदा ते खावा.